काल पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक जी आर निघाला. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणारे दिव्यांगांसाठी हा जी आर निघाला आहे. तुम्हाला माहीत आहे, मागच्या एक ते दोन महिन्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या निराधारांसाठी माननीय बच्चू कडू यांनी सात दिवसाचं उपोषण केलं होतं आणि सध्यासुद्धा त्यांचं काही ठिकाणी आंदोलन चालूच आहे, निराधार बांधवांसाठी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी असेल. आणि त्या संदर्भात सरकारने फक्त दिव्यांग बांधवांसाठी घोषणा केली होती की अडीच हजार रुपयांची, म्हणजे जेव्हा पहिली त्यांना पेन्शन होती दीड हजार रुपये, म्हणजे महिन्याला दीड हजार रुपये मिळत होते सर्वच निराधार बांधवांना. त्यानंतर फक्त जेव्हा बच्चू कडूंनी उपोषण केलं, आंदोलन केलं, त्यानंतर फक्त दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढवण्यात आली आणि ती दीड हजारावरून अडीच हजार रुपये करण्यात आली. परंतु त्याला एक दोन महिने उलटले तरी जो शासन निर्णय आहे तो शासकीय निर्णय निर्गमित केला नव्हता. परंतु काल बारा सॉरी काल पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय निर्गमित करण्यात करण्यात आलेला आहे आणि ऑक्टोबरपासून दिव्यांग बांधवांना मिळणार आहेत अडीच हजार रुपये. म्हणजे दोन महिने उलटून गेल्यानंतर का होईना, परंतु दिव्यांग बांधवांचे हे पैसे ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होणार आहेत. बऱ्याच दिव्यांग बांधवांची कमेंट्सच्या माध्यमातून प्रश्न होत येत होते की द आम्हाला अडीच हजार रुपये कोणत्या महिन्यापासून चालू होणार. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळी शासन निर्णय येईल त्यावेळी तुम्हाला आपल्या चॅनलवरती शासन निर्णय पोस्ट केला जाईल केव्हा अडीच हजार रुपये चालू होणार आहे. कारण असंच तोंडी बोलून कधीही कोणत्या योजनेचे पैसे चालू करता येत नाही, तर त्यासाठी लिगली ऑफिशियली जी आर निघावा लागतो आणि हा जी आर काल निर्गमित झालेला आहे. परंतु आता दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून प्रश्न येत आहेत की हा जी आर अडीच हजार रुपये मिळणार हा निर्गमित झाला, परंतु आम्हाला यासाठी काही वेगळा फॉर्म भरावा लागणार का, वेगळी कागदपत्रे द्यावी लागणार का, असे बऱ्याच दिव्यांग बांधवांचे प्रश्न येत आहेत आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचबरोबर बरेच दिव्यांग बांधव यामधून वगळले सुद्धा जाणार आहेत, ते सुद्धा मी तुमच्या आजच्या व्हिडिओमधून स्पष्ट करणार आहे, डिटेलमध्ये सर्व माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहते. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी अडीच हजार रुपये ऑक्टोबर महिन्यापासून चालू होणार आहे आणि त्यामुळे कालपासून जी आर पोस्ट केल्यापासून बऱ्याच दिव्यांग बांधवाचे प्रश्न येत आहेत की आम्हाला अडीच हजार रुपये ऑक्टोबर महिन्यापासून चालू होणार, परंतु त्यासाठी काही प्रोसेस करायची आहे का, त्यासाठी काही फॉर्म भरायचा आहे का, कोणती कागदपत्रे द्यायची आहेत का असे विचारतात. परंतु जी आरमध्ये असं काही सांगितलेलंच नाही, कोणती कागदपत्रे द्या किंवा वेगळा कोणता फॉर्म भरा असं काही सांगितलेलंच नाही. ही जबाबदारी पूर्णपणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती सोडून दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावाईज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो निर्णय होईल तो तुमच्यासाठी म्हणजेच दिव्यांगांसाठी महत्त्वाचा निर्णय हा असणार आहे. त्यामध्ये प्राथमिक पाहिली तर तुम्हाला माहीत आहे कोणकोणती कागदपत्रे, उत्पन्नाचा दाखला, आयात हयातीचा दाखला, तुमचं आधार कार्ड व पॅ लिंक करून घेणं हे तुम्हाला माहीत आहे. हे प्राथमिक तुम्ही सर्व बहुतेक दिव्यांग बांधवांनी करून घेतलेलं आहे आणि हे केल्याशिवाय तुम्हाला या अगोदर पेन्शन चालू झालीच नसती, कारण ही सर्व महत्त्वाची कागदपत्रे होती आणि ती कागदपत्रे तुम्ही जमाही केलेले आहेत. रेग्युलर तुमची पेन्शन ही येत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता समजलं फॉर्म तर कोणता भरायचा नाही, कागदपत्रे सुद्धा कोणती जमा करायची नाही. परंतु जर पुढे ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर शासनाने एखादा निर्णय घेतला की ही ही कागदपत्रे जमा करायची अस आहेत किंवा असा फॉर्म भरायचा आहे, तर त्याचा एक आत्ता जसा ऑफिशियली जी आर निघाला तसाच ऑफिशियली जी आर निघेल, कारण तोंडी कोणताही घोषणा सरकारकडून केल्या जात नाही आणि ज्या सरकारकडून तोंडी घोषणा केल्या जातात त्या कधी पूर्णच होत नाही. त्यामुळे ज्यावेळी जो ऑफिशियल जी आर निघतो त्यावेळेस तुम्ही सुद्धा निर सर्वच निराधार बांधवांनी त्यावरती विश्वास ठेवायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतरची मी अपडेट सांगितली म्हणजे काही दिव्यांग बांधव हे वगळले जाणार आहेत. आता कोणते, तर त्यामध्ये बोगस दिव्यांग बांधव जे आहेत बऱ्यापैकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एक दहा ते वीस टक्के बोगस, काय काय मोठे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तर तीस चाळीस टक्के बोगस दिव्यांग बांधव आहेत. बोगस म्हणजे कोण, तर काही जणांनी दिव्यांग नसताना सुद्धा त्यांचं जे प्रमाणपत्र आहे, दिव्यांग अपंग सर्टिफिकेट असतं, अपंग स प्रमाणपत्र असतं, ते वशिला लावून एजंटच्या मार्फत त्यांनी बोगस काढलेलं आहे. अशा जे दिव्यांग बांधव आहेत अशा दिव्यांग बांधवांची चौकशी केली जाणार आहे. आता प्रत्येक दिव्यांग बांधवांची चौकशी जिल्हाधिकार्यालयामार्फत, आता ते जिल्हाधिकार्यालयावरती डिपेंड असणार आहे, त्यांना कोणती समिती नेमायची आहे का किंवा कोणता एखादा कार्यक्रम ठेवायचा आहे का किंवा कोणता एखादा संघटन राबवायचं आहे का, आणि त्या माध्यमातून तुमचं जे सर दिव्यांग बोगस आहेत त्यांची चौकशी करायची आहे का, म्हणजे प्रत्येक दिव्यांगांची चौकशी करूनच ही अडीच हजार रुपये चालू केले जाणार आहेत. आता ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती डिपेंड आहे, कारण बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्यामुळे काय होतं तर जे खरेच दिव्यांग आहेत ते दिव्यांग काही कारणास्तव बाजूला राहतात आणि जे बोगस दिव्यांग आहेत त्यांच्या पदरामध्ये हे अडीच हजार रुपये पडतील. त्यामुळे सरकारने जर त्याचा प-, जे पैसे वाढवले आहेत ते खरंच दिव्यांग बांधवांना त्याचा लाभ व्हावा ही सगळ्यांची प्रार्थना आहे किंवा माननीय बच्चू कडू यांनी सुद्धा त्यासाठीच आंदोलन केलं होतं, कारण दिव्यांग बांधव हा निराधार बांधव असतो, त्याला कोणताही दुसरा प-, कमवण्याचं साधन नसतं, तो नि-, शेवटी दिव्यांग आहे. त्यामुळे त्यामुळे त्यांच्यासाठी सर-, सगळ्यात पहिल्यांदा निराधार बांधवांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी घोषणा केली आहे ती दिव्यांग बांधवांसाठीच घोषणा केलेली आहे म्हणून तरी त्यामुळे खऱ्या दिव्यांगांपर्यंत लाभ पोचणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही चौकशी करूनच सरकार ऑक्टोबर महिन्याचे पैसे हे जमा करणार आहे. त्यामुळे जे बोगस दिव्यांग आहेत त्यांनी आनंदित न राहता दुःखात राहावा, कारण दुःखातही न राहता प्रामाणिक राहावा, कारण तुमचं जे बोगस आहे ते तुम्ही घेऊच नका ना. तर जे खरे दिव्यांग आहेत त्यांना लाभ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. असे पैसे घेऊन कोणीही पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जे मिळतंय त्यात समाधानी माना, बोगस कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ नका, कारण त्यामुळे तुम जे निराधार बांधव आहेत तुमच्यामुळे वंचित राहतात. त्यामुळे तुम्ही हा बोगस लाभ आहे स्वतःहून तुम्ही पुढे जाऊन तुम्ही त्याला नकार द्या, ही एक सदिच्छा तुमच्यासाठी एक विनंती आहे. परंतु त्यातूनही तुम्ही जर तसं केलं नाही, कोणताही बांधव असा करणारच नाही, कारण त्यां-, तो जर असा करणार असता तर त्यांनी बोगस लाभ घेतलाच नसता. त्यामुळे चौकशी तर होणारच आहे आणि मगच ऑक्टोबर महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये म्हणजे दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा केले जाणार आहे. आता बऱ्याच विधवा महिला सुद्धा प्रश्न विचारत आहेत की आम्ही सुद्धा विधवा आहे, आम्ही निराधार आहे, आम्हाला आम्हाला सुद्धा कोणाचा आधार नाही, आम्हाला एक दोन मुलं आहेत, आम्ही आमच्या दीड हजार पेन्शनमध्ये काय होत नाही. हेही त्यांचे तितकंच बरोबर आहे, कारण महागाई इतकी आहे की सहज बाहेर गेलं तर दीड हजार कुठेच पुरत नाही. त्यामुळे त्या विधवा महिला आहेत त्यांचे सुद्धा हे प्रश्न बरोबर आहेत आणि त्यांचे हेच प्रश्न घेऊन माननीय बच्चू कडू हे सुद्धा अजून यांचा सुद्धा अजून लढा चालूच आहे आणि सरकारने सुद्धा त्यांना एक आश्वासन दिलं आहे की आम्ही हळूहळू त्यांची सुद्धा पेन्शन अडीच हजार रुपये कस-, करू असं, अ, सरकारने माननीय बच्चू कडू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आश्वासन दिले आहे. त्यामुळे लवकरच विधवा पेन्शनधारक आहेत, श्रावणबाळ निवृत्तीवेतनधारक, वृद्धापकाळ योजनेअंतर्गत येणारे जे निराधार बांधव आहेत या सर्व निराधार बांधवांना अडीच हजार पेन्शन लवकरच होणार आहे. श-, सरकारने आश्वासन सुद्धा सरकारला तसं, अं, सरकारने आश्वासन सुद्धा माननीय बच्चू कडू यांना दिलेलं आहे. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल की अडीच हजार रुपये पेन्शन कधी चालू होणार हे तुम्हाला कालपासूनच समजलं असेल, कारण प्रत्येक मीडिया चॅनलवरती हा जी आर प्रत्येकाने पोस्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो जी आर समजलाच असेल. परंतु हे मला आजच्या व्हिडिओमधून महत्त्वाची अपडेट द्यायची होती की जी बोगस दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांग बांधवांची चौकशी होणार आहे, बोगस दिव्यांग बांधव वगळले जाणार आहेत आणि मग अडीच हजार रुपये ऑक्टोबर महिन्यापासून चालू केले जाणार आहेत. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.